नमस्कार, आपला आजचा टॉपिक आहे फेशियल. सर्वात आधी हे लक्षात घ्या की फेशियल ही लक्झरी नाही आहे. फेशियल हा स्किन केअरचा एक महत्त्वाचा भाग आहे. का? कारण आपली बदललेली लाईफस्टाईल, आपली झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ, जेवणाची वेळ याही निश्चित नसतात. त्यानंतर आपण सकस आहार घेत नाही, जंक फूड, फास्ट फूडकडे वळतो आहे आणि वाढतं पोल्युशन, या सर्वांचा इफेक्ट आपल्या स्किनवर होत असतो. त्याकरता महिन्यातून एकदा तरी आपलं फेशियल हे आपण करायलाच हवं. तर या फेशियलमुळे आपल्या स्किनला काय फायदा होतो, तर क्लिन्झिंग, स्क्रबिंगमुळे आपल्या स्किनचं प्रॉपर एक्सफोलिएशन होतं, आपली डेड स्किन निघून जाते, डस्ट निघून जाते. त्यानंतर होतो क्रीमचा मसाज. क्रीम म्हणजेच काय, तर एक ऑइल बेस ज्याचा आहे त्याला आपण क्रीम म्हणतो. त्याचा मसाज झाल्यामुळे आपल्या स्किनला चकाकी येते, चमक येते, म्हणजेच काय तर ग्लो येतो. त्याकरता फेशियल हे आपण महिन्यातून एकदा तरी हे केलेच पाहिजे. रेग्युलर फेशियल केल्याचे भरपूर फायदे असतात, जसं की exfoliation, circulation, oxygen level maintain राहणं. त्याचबरोबर येणारे रिझल्ट हे लाँग लास्टिंग असतात. तुम्ही खूप कधीतरी फेशियल केलं तर त्यापासून मिळणारे रिझल्ट हे टेम्पररी असतात आणि बऱ्याचदा हवे तसे ते मिळतही नाही. त्यासाठी तुमचं फेशियल हे प्रॉपर टेक्निकनेही होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण खूप घास घास घासल्याने किंवा खूप प्रेशरने मसाज केलं म्हणजे खूप छान फेशियल झालं असा अर्थ अजिबात नाही आहे. तुम्हाला आज जरी ते चांगलं वाटत असलं तरी खूप लवकर तुमची स्किन सॅगी होते, म्हणजेच लोंबकळते आणि रिंकल्स येतात. परिणामी तुम्ही वयाच्या आधीच म्हातारे होऊ लागतात. आणि दुसरं असं की एका प्रॉपर प्रोफेशनल ट्रेनिंग घेतलेल्या ब्युटिशियनकडूनच तुम्ही फेशियल करा. कारण भरपूर वेळा असं बघितलं जातं की फेशियलची सुरुवातच ही ब्लीचने केली जाते. कधीच कुठलीच प्रोफेशनल ब्युटिशियन ही दर महिन्याला ब्लीच करणारच नाही, हे तुम्ही लक्षात घ्या आणि योग्य हातात आपली स्किन द्या. कारण कधी कधी होणारे डॅमेज हे कधीही रिपेअर न होणारे असतात.